नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज सोमवार विशेष श्री महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाले घाई घाई. आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाले घाई घाई. तुझ्यासाठी चालले मी रानावनात, तुझ्यासाठी चालले मी रानावनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझ्यासाठी धरला सोमवार, बेल फूल वाहिले पिंडीवर. तुझ्यासाठी धरला सोमवार, बेल फूल वाहिले पिंडीवर. माझे दुःख दूर करी एका क्षणात, माझे दुःख दूर करी एका क्षणात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझे श्रद्धेने केले मी पूजन, माझे तन मन केले मी अर्पण.
तुझे श्रद्धेने केले मी पूजन, माझे तन मन केले मी अर्पण. मन रमले माझे तुझ्या भजनात, मन रमले माझे तुझ्या भजनात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. धन्यवाद.